शरीराचे महत्त्वाचे संकेत आणि त्यांची काळजी, संपूर्ण माहिती. तुम्ही दिवसभर थकल्यासारखे वाटत आहे का? किंवा केस गळत आहेत का? नखे तुटत आहेत का? त्वचा कोरडी पडत आहे का? हे फक्त साधे लक्षण नाहीत, तुमच्या शरीराचे महत्त्वाचे संकेत आहेत. नमस्कार, मी डॉक्टर रुपाली लवटे. आज आपण आपल्या शरीराच्या काही महत्त्वाच्या संकेतांबद्दल बोलणार आहोत. आपल्या शरीरात सतत काही न सांगता संकेत देणारी प्रक्रिया चालू असते. काही लक्षणं फार हलकी वाटत असली तरी ती आपल्या आरोग्याची मोठी माहिती देतात. उदाहरणार्थ, सततचा थकवा, केस गळणे, त्वचा कोरडी पडणे, नखे तुटणे, पायात गोळा येणे, हातपाय सुन्न होणे, वारंवार मूड बदलणे, अचानक वजन वाढणे किंवा कानात बडबड होणे. ही लक्षणं फक्त साधी असं वाटत असले तरी आपल्या हार्मोनल, पोषण, रक्ताभिसरण आणि मानसिक स्थितीबद्दल गंभीर माहिती देतात. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक लक्षणाचा कारण, घरगुती उपाय आणि डॉक्टरांचा सल्ला सविस्तर पाहणार आहोत. तुम्हाला हे समजेल की आपल्या शरीराचे संकेत ओळखणं किती महत्वाचं आहे आणि योग्य काळजी घेणं आपल्याला निरोगी जीवनाकडे नेऊ शकतं. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया शरीराचे महत्त्वाचे संकेत आणि त्यांची काळजी कशी घ्यावी. नंबर एक, सततचा थकवा किंवा दिवसभर थकवा. तुम्हाला असे वाटते का, सकाळी उठलो आणि अजून थकवा, दिवसभर काम करूनही ऊर्जा कमी? सततचा थकवा फक्त जास्त काम किंवा नीट झोप न झाल्यामुळे होत नाही. हे शरीरात हार्मोनल संतुलन हार्मोनल असंतुलन, पोषण तुटवडा, रक्ताभिसरण कमी किंवा मानसिक ताण असल्याचे संकेत आहेत. कारणे काय आहेत? झोप अपुरी, नीट न झोप होणं. रात्री सात ते आठ तास नीट झोप न झाल्यास ऊर्जा कमी होते. व्हिटॅमिन किंवा खनिजांची कमतरता, लोह कमी, ॲनेमिया, थकवा, व्हिटॅमिन डी कमी, बी ट्वेल्वची कमी, मॅग्नेशियम कमी, स्नायू आणि मेंदूची ऊर्जा कमी. मानसिक ताण, चिंता, उदासी, सतत ताण, कॉर्टिसॉल जास्त. शरीर सतत अलर्ट देतं. थकवा, थायरॉइड किंवा हार्मोनल असंतुलन, थायरॉइड कमी, चयापचय हळूहळू थकवा, रक्तातील साखर, मधुमेह, रक्तातील साखर स्पाइक, ऊर्जा कमी, दिवसभर थकवा, पाणी कमी, डिहायड्रेशन, शरीराची कार्यक्षमता कमी होते.
घरगुती उपाय काय करता येतील? झोप नीट घेणे, नियमित वेळे झोपणे व उठणे, झोपण्यापूर्वी मोबाईल किंवा टीव्हीचा वापर बंद करावा, संतुलित आहार घ्यावा, लोह, पालक, बीट, चणे असे पदार्थ घ्यावे. व्हिटॅमिन डी साठी सकाळचा सूर्यप्रकाश पंधरा मिनिटे घ्यावा. व्हिटॅमिन बी ट्वेल्व साठी दूध, दही, अंडी, मॅग्नेशियम साठी बदाम, अक्रोड, पालक. पाणी प्यायचं आहे दिवसातून अडीच ते तीन लिटर. इलेक्ट्रोलाइट वॉटर, हलके व्यायाम, दररोज वीस ते तीस मिनिटे चालणे, योगा, ताण नियंत्रण, दीर्घ श्वसनाचे व्यायाम, मिनी ब्रेक्स, लहान जेवण, प्रथिन, तंतुमय अन्न, रक्तातील साखर संतुलित ठेवावी. सतत थकवा दोन ते तीन आठवडे टिकत असेल तर ताप, वजन घट, कमजोरी, धडधड. तपासणी कोणत्या कराव्यात? C B C, vitamin B twelve, vitamin D, thyroid, रक्तातील साखर या टेस्ट कराव्यात. दोन, केस गळणे. दररोज पन्नास ते शंभर केस गळणे सामान्य आहे, पण विंचरताना मोठ्या प्रमाणात केस गळणे, आंघोळीनंतर केसांचा ढीग, केस पातळ होणे हे फक्त शॅम्पू बदलल्यामुळे होत नाही. हा शरीर देत असलेला संकेत आहे. केस गळण्याची कारणं: लोहाची कमतरता, जास्त पाळी, अनियमित पाळी, प्रसूतीनंतरचे ब्लिडिंग, हार्मोनल असंतुलन, पीसीओएस, थायरॉइड, प्रसूतीनंतर मेनोपॉज, व्हिटॅमिन कमतरता, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी, बायोटीन आणि झिंक, ताण, स्ट्रेस, दीर्घकाळ ताण, शरीर सर्व्हायव्हल मोडमध्ये जाणं, केसांच्या वाढीवर परिणाम करतं, अचानक वजन कमी होणं, क्रॅश डाएट, प्रथिन कमी, केस गळतात. यावर घरगुती उपाय काय करता येतील? प्रथिने वाढवावीत, मूग, चणे, डाळी, अंडी, पनीर. लोहसाठी नैसर्गिकरित्या वाढवा. गूळ, तीळ, पालक, खजूर, मेथीदाणे रात्री भिजवून सकाळी खा किंवा पाणी प्या. तेल मालिश करा. नारळ किंवा बदाम तेलाने आठवड्यातून दोन वेळा हलकी मालिश करावी. ताण नियंत्रण करण्यासाठी दहा मिनिटे दीर्घ श्वसन, वीस मिनिटे चालणे, झोप पूर्ण करावी. सूर्यप्रकाश पंधरा मिनिटे सकाळचा सूर्यप्रकाश घ्यावा. केस अचानक खूप गळणं, टक्कल पडणं, चेहऱ्यावर केस वाढणं, वजन वाढ, पाळी बिघडलेली. तपासण्या कोणत्या कराव्यात? C B C, iron profile, thyroid, vitamin B twelve आणि व्हिटॅमिन डी. तीन, नखांवर पांढरे डाग, नखे तुटणे. नख शरीराच्या आतल्या पोषणाची साक्ष देतात. कारणे: झिंक आणि प्रथिन कमी, कॅल्शियम कमी, vitamin A, C, D, B twelve कमी, पाणी कमी, साबण किंवा डिटर्जंट, केमिकल्स जास्त वापर. घरगुती उपाय: प्रथिन वाढवा. मूग, डाळी, अंडी, पनीर या गोष्टी आहारामध्ये वाढवा. झिंक झिंक स्रोत भोपळ्याच्या बिया, तीळ, बदाम, चणे. कॅल्शियम स्रोत दूध, ताक, पनीर, बदाम. तेल मालिश, मॉइश्चराइज, नारळ किंवा बदाम तेल.
दररोज अडीच ते तीन लिटर पाणी प्यावे. नैसर्गिक नख बळकट करणारा मास्क लावावा. हळद आणि तेल. केमिकल्स कमी करा. जास्त साबण, डिटर्जंट, नेल पॉलिश, ॲक्रिलिक हे सर्व अवॉइड करा. नख खूप पातळ, तुटणारी, पांढरे डाग पसरलेले, घरच्या उपायांनी सुधारणा नाही, अशा वेळी तपासणी कोणत्या कराव्या? C B C, zinc, calcium, vitamin B twelve, vitamin D. चार, त्वचा कोरडी पडणं. कोरडी त्वचा शरीरातील पोषण, हार्मोनल संतुलन आणि हायड्रेशन कमी असल्याचे संकेत देते. कारणे: पाणी कमी, डिहायड्रेशन, हार्मोनल बदल, हायपोथायरॉइड, मेनोपॉज, पीसीओएस, व्हिटॅमिन आणि मिनरलची कमी, A C D, omega three. बाह्य कारण: साबण, डिटर्जंट, हवामान बदल. घरगुती उपाय: हायड्रेशन, अडीच ते तीन लिटर पाणी प्यावे. लिंबू आणि मीठ घ्यावे. नैसर्गिक मॉइश्चरायझर करावे. नारळ तेल, बदाम तेल, ऑलिव्ह तेल. ओमेगा थ्री, बदाम, अक्रोड, चिया, फ्लॅक्स सीड्स, मासे यामधून ओमेगा थ्री मिळते. Vitamins: carrot, spinach, citrus, egg yolk, milk. गरम पाणी, साबण नियंत्रण. हिवाळ्यात ह्युमिडिफायर वापरा. फेस व बॉडी मास्क, मध आणि ऑलिव्ह ऑइल लावा. त्वचा फाटणे, लालसरपणा, जळजळ, खाज, इन्फेक्शनसह सुधारणा न होणे, डर्मॅटॉलॉजिस्ट तपासणी करणे. पायात गोळे येणे. रात्री झोपताना अचानक पायात गोळा येणे शरीरातील पोषण, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्सचे संकेत आहे. कारणे: मॅग्नेशियम आणि पोटॅशियम कमी, पाणी कमी, मधुमेह, रक्ताभिसरण समस्या, जास्त व्यायाम, सेडेंटरी लाईफस्टाईल, व्हिटॅमिन डी ची कमी. यावर उपाय काय करता येतील? मॅग्नेशियम, पोटॅशियम आहारामध्ये वाढवावे. केळी, बदाम, अक्रोड, पालक, ब्रोकोली. अडीच ते तीन लिटर पाणी प्यावे. हलके स्ट्रेचिंगचे व्यायाम करावेत. गरम आणि कोमट कॉम्प्रेशन करावे. पाय मळणे, तेल मॉलिश करणे, झोपताना पाय उंच ठेवणे, जास्त मीठ आणि कॉफी टाळावी. गोळा सतत, वेदना जास्त, सूज आणि लालसरपणा, magnesium, calcium, potassium, blood sugar, circulation तपासणी हे सर्व तपासण्या करून घ्याव्यात. वारंवार चिडचिड आणि मूड बदल. मनाची चिडचिड, मूड स्विंग्स शरीरातील हार्मोन, पोषण, झोप आणि जीवनशैलीचे संकेत आहेत. कारणे: hormonal imbalance, thyroid, estrogen, progesterone, testosterone, vitamin आणि मिनरलची कमी, vitamin B twelve, vitamin D, magnesium, omega three, झोप अपुरी, ताण किंवा स्ट्रेस, जेवण आणि रक्तातील साखर इम्बॅलन्स. घरगुती उपाय: दीर्घ श्वसन, ध्यान, ग्रॅटिट्यूड जर्नलिंग, पोषण, ओमेगा थ्री, बदाम, अक्रोड, फ्लॅक्सीड्स, बी ट्वेल्व दूध, दही, अंडी, व्हिटॅमिन डी सूर्यप्रकाश, मॅग्नेशियम पालक, डार्क चॉकलेट. झोप नीट न होणे. नियमित वेळी मोबाईल न पाहता झोप व्यवस्थित घ्यावी. संतुलित आहार, प्रथिने, फळे, भाज्या, हलके व्यायाम, चालणे, योगा, मिनी ब्रेक्स. कामाच्या दरम्यान पाच मिनिटे ब्रेक घ्यावा. मूड खूप बदलणं, डिप्रेशन, अँझायटी. तपासण्या: thyroid, vitamin B twelve, vitamin D, blood sugar, hormone panel. Number सात, वारंवार भूक, गोड क्रेविंग्स. वारंवार भूक किंवा गोड क्रेविंग्स शरीरातील रक्तातील साखर, हार्मोन, पोषण संतुलनाचे संकेत आहेत. कारणे: रक्तातील साखर इम्बॅलन्स, प्रथिन कमी, मॅग्नेशियम, क्रोमियम, झिंक कमी, ताण, इमोशनल इटिंग, झोप अपुरी. घरगुती उपाय: संतुलित जेवण, प्रथिन, तंतुमय अन्न, हेल्दी स्नॅक्स, बदाम, अक्रोड, फ्लॅक्सीड्स, चिया सीड्स, फळे. गोड हवे असल्यास गूळ किंवा मध घ्यावा. मॉडरेट पाणी प्यायचे. ताण नियंत्रण, दीर्घ श्वसन व्यायाम, मेडिटेशन करावे. झोप नीट घ्यावी. लहान जेवण, स्नॅक प्लॅनिंग करावे. अचानक वजन बदल ब्लड शुगर समस्या असू शकते. Fasting, postprandial sugar, H B A one C, vitamin mineral profile तपासणी. हातपाय सुन्न होणे. हातपाय सुन्नपणा शरीरातील पोषण, न्यूरोलॉजिकल इम्बॅलन्स दर्शवतो. कारणे: व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी, नर्व्हस सिस्टीम प्रभावित, मॅग्नेशियम, कॅल्शियम, पोटॅशियम कमी, रक्ताभिसरण कमी, nerve compression, cervical, lumbar spine समस्या, मधुमेह, रक्तातील साखर जास्त. घरगुती उपाय: व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवावे. दूध, दही, पनीर, अंडी, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम, पोटॅशियम, बदाम, अक्रोड, पालक, केळी, डेअरी पदार्थ. ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यासाठी दर एक ते दोन तासांनी पाय हलवणे, तेल मॉलिश करणे, नारळ किंवा बदाम तेलाने मॉलिश करावी. पोश्चर कंट्रोल, क्रॉस लेग्ड बसणे टाळावे. बॅक स्ट्रेट, गरम कॉम्प्रेस हात आणि पाय पाच ते दहा मिनिटे करावे. सतत वाढणारा सुन्नपणा, वेदना, कमजोरी, blood sugar, vitamin B twelve, vitamin D, magnesium, nerve conduction, spine तपासणी. अचानक वजन वाढणे. अचानक वजन वाढणे फक्त जास्त खाण्यामुळे होत नाही. hormonal imbalance, मेटाबॉलिझम कमी किंवा पोषणातील तुटवडा हे कारण असू शकते. कारणे: hormonal imbalance, थायरॉइड कमी, पीसीओएस, मेनोपॉज, जास्त रिफाईंड शुगर, प्रोसेस्ड फूड, ताण, कॉर्टिसोल जास्त, सेडेंटरी लाईफस्टाईल, झोप अपुरी. घरगुती उपाय: संतुलित आहार, प्रथिने, तंतुमय अन्न, हेल्दी फॅट्स हे आहारामध्ये घ्यावे. व्यायाम, चालणे, योगा, वेट ट्रेनिंग करावे. ताण नियंत्रण, meditation, deep breathing, hydration. हायड्रेशनमध्ये अडीच ते तीन लिटर पाणी प्यावे. झोप नीट घ्यावी, कमीत कमी सात तास झोप घ्यावी. पोर्शन कंट्रोल, तीन मेन मील्स आणि दोन हेल्दी स्नॅक्स. सतत वजन वाढत आहे, हार्मोन, थायरॉइड, मधुमेह संदिग्ध, तपासणी कराव्यात. Thyroid profile, blood sugar, H B A one C, hormone panel या सर्व टेस्ट कराव्यात. कानात बडबड, ऐकण्याची क्षमता कमी होणं. कानात झणझणीत आवाज येणं किंवा ऐकण्याची क्षमता कमी होणं शरीरातील सर्क्युलेशन, न्यूरो आणि पोषण संतुलनाचे संकेत आहेत. कारणे: कानातील मेण जास्त, रक्ताभिसरण कमी होणं, व्हिटॅमिन आणि मिनरल्सची कमी असणं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व, मॅग्नेशियम, ताण, हाय बीपी, मधुमेह, जास्त आवाज, कानाची जखम ही सर्व कारणे आहेत. घरगुती उपाय: कान स्वच्छता, कॉटन बड टाळावे, डॉक्टरांकडे वॅक्स रिमूव्हल असतात. रक्ताभिसरण सुधारण्यासाठी नेक स्ट्रेचेस करावे, हलके व्यायाम करावेत, मसाज करावी. व्हिटॅमिन्स, मिनरल्स, बी ट्वेल्व, दूध, दही, अंडी, मॅग्नेशियम, बदाम, अक्रोड, पालक असे पदार्थ आहारामध्ये घ्यावेत. झिंक, भोपळ्याच्या बिया, नट्स. ताण नियंत्रण, मेडिटेशन करावे, डीप ब्रिदिंग करावे, आवाज कमी करण्यासाठी हेडफोन्स वापरू नयेत, रेस्ट इंटरव्हल्स घ्याव्यात. सतत बडबड, ऐकण्याची क्षमता कमी, डिझिनेस, वेदना, डिस्चार्ज असेल तर डॉक्टरांना जाऊन भेटावे. Audiometry, hearing test, blood sugar, B P, thyroid, B twelve, D, vitamin D, magnesium तपासणी कराव्यात. महत्वाचे, तुमच्या शरीराचे संकेत फक्त कॉस्मेटिक किंवा हलके त्रास नसतात. थकवा, केस गळणे, नखे तुटणे, त्वचा कोरडी पडणे, पायात गोळे येणे, मूड बदल, भूक क्रेविंग्स, हातपाय सुन्न होणे, वजन बदलणे, कानात बडबड हे सर्व हार्मोन, पोषण, झोप, रक्ताभिसरण आणि मानसिक ताण दर्शवतात. घरगुती उपाय आणि संतुलित आहार, पुरेशी झोप, व्यायाम, ताण नियंत्रण शरीर निरोगी ठेवतात. गंभीर आणि सतत समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल की आपल्या शरीरातील थकवा, केस गळणे, नखे तुटणे, त्वचा कोरडी पडणे, पायात गोळा येणे, मूड बदलणे किंवा कानात बडबड होणे ही फक्त साधी लक्षणं नाहीत. हे आपल्या शरीराची चेतावणी आहेत, जी पोषण, हार्मोन, रक्ताभिसरण, झोप आणि मानसिक ताण यांच्याशी संबंधित आहेत. आठवड्यातून काही सोप्या घरगुती सवयी, संतुलित आहार, पुरेशी झोप, हायड्रेशन, हलके व्यायाम, स्ट्रेस मॅनेजमेंट अंगीकारल्यास तुमचे शरीर आणि मेंदू निरोगी राहतात. जर लक्षणं गंभीर असतील, अचानक वाढलेली किंवा सतत राहणारी असतील, तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. तुमच्या शरीराचा संदेश ऐका, त्याची काळजी घ्या. मी डॉक्टर रुपाली लवटे. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सहित. तोपर्यंत तुमची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.